घरी पाहुणे येणार असतील तर अगदी साध्या पद्धतीने मसाले भात तो सुद्धा एकदम टेस्टी कसा बनवता येईल ते मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर चला अगोदर आपण साहित्य बघून घेऊया काय लागणार आहे ते. आता इकडे आपण 2 कप तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी बासमती तांदळाचा वापर केला आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ घेतले तरी चालेल. इथे मी मोठे 2 कांदे चिरून घेतलेत, बटाटा एक चिरला आहे, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेत, मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे, थोडेसे खडे मसाले आहेत, काजूचे तुकडे आहेत, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट आहे. आपण सगळं साहित्य इथे व्यवस्थित चिरून वगैरे घेतलेलं आहे. आता डायरेक्ट आपण फोडणी करायला घेऊ. फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता मोठे 2 चमचे इथं तेल घालायचं आहे. लगेच त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी भरपूर घालायची, भरपूर मोहरी घातली का मस्त भात होतो. अर्धा चमचा जिरे घातले मी. लगेच इथं तमालपत्र आणि खडे मसाले टाकून घेतले. मसाले टाकले की लगेचच आपण इथे कांदा टाकायचा आहे. मसाल्यांना तेलामध्ये कधीही जास्त परतायचं नाही, नाहीतर त्याचा कडवट वास येतो. मसाले टाकले म्हणलं की लगेचच त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. थोडासा इथं आपल्याला लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. खडे मसाल्यांमध्ये मी एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या आणि 4-5 लवंग टाकलेले आहेत. बस, याच्यापेक्षा जास्त काहीही घेतलेलं नाही. आता कांदा चांगला परतून झाले, त्यामध्ये हिरवी मिरच्या आणि आपण इथे बटाटा घालून घेऊ. म्हणजे बटाटा थोडासा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे अगोदर. थोडासा तेलामध्ये जर फ्राय झाला ना तर नंतर भातामध्ये पटकन शिजला जातो, कारण बासमती तांदळाला शिजायला जास्त वेळ लागत नाही, हे पण लक्षात घ्या. आता आपण इथे 1 ते 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालतोय. आलं लसणाची पेस्टसुद्धा तुमच्या खाण्याच्या योग्यतेप्रमाणे घाला, कारण आल्यामध्ये बऱ्यापैकी तिखटपणा असतो. आता इथं आपण मसाले टाकू तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मीठ घातलं आहे. खडे मसाले घातल्यामुळे आपण बाकीचे कुठलेही इथं मसाले घातले नाहीत आणि अगदी सुंदर आणि टेस्टी भात होतो. पाहुणे येणार असतील तर हा झटपट तुम्हाला भात कधीही बनवून तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता. आता आपण छान असेच मसाले परतून झाले की यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो या स्टेजला घातल्याने काय होतं, टोमॅटो जास्त मॅश होत नाही आहे आणि जर तो जास्त मॅश नाही झाला, खडाखडा राहिला तर तो खायला भातामध्ये चांगला लागतो. आता इथं आपण काही काजूचे तुकडे थोडेसे घेतलेले होते ते टाकून घेऊया. काजू बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर टाकू नका. आता हे सुद्धा छान परतून झाले, 2 मिनटं झाकून ठेवूया. झाकून ठेवल्याने एक वाफ निघाली ना, सगळे मसाले एकत्र व्यवस्थित एकत्र होतील आणि बटाटासुद्धा थोडासा मॅश होईल. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि वाससुद्धा अगदी सुंदर सुटला आहे आणि छान दिसायला लागले. आता आपण यात लगेचच तांदूळ टाकून घेऊया.
आता हे तांदूळसुद्धा मसाल्यामध्ये छान असे मिक्स करायचे. या प्रोसेसला 4 ते 5 मिनटं लागतात, जास्त वेळ नाही. बाकीची साईडला कामं करत करत जर तुम्ही भात टाकला तर अगदी झटपट होतो आणि मस्त एकदम टेस्टी, पाहुणेसुद्धा खुश होतात. आता इथं लागेल तेवढं गरजेप्रमाणे पाणी घालायचं, कारण आपण कढईमध्ये घालतोय त्यामुळं आपण लागेल तसं पाणी यात टाकलं तरी चालेल. तरी मी 1 ग्लास इथं पाणी टाकून झाकून ठेवते, कारण माझा अंदाज आहे 1 ग्लासमध्ये हा पूर्ण भात शिजून जाईल. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे, तुम्हाला जो अंदाज असेल त्याप्रमाणे पाणी घाला. तर आपण झाकण काढले तर चेक करूया. बटाटा तर शिजलेलाच आहे, वरून भातसुद्धा अगदी मोकळा मोकळा झाला आहे आणि काय वास खमंग सुटलेली आहे. तर कसा वाटला मसाले भात? अगदी झटपट कमी वेळेमध्ये आणि तो सुद्धा अगदी चवीला. पाहुणे येणार असतील तर तुम्ही हा भात नक्की त्यांना करून घाला, कारण तुमच्याकडे तेव्हा वेळ नसतो तेव्हा अशी रेसिपी बनवायची झटकीपट. आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.